जसं तुम्ही विचारलं की पाथ ब्रेकिंग, मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला समीतचा, "माधव, तू क्या कर रहा है? ऑफिस में आ." गेलो, ऐसा ऐसा आहे. आणि काही 2-3 दिवसांनीच आमची भेट झाली होती आणि अचानक म्हटलं, ठीक आहे, येतो, काम आहे, जायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की "माधव, ऐसा रोल है जो लाईफ टाइम में तूने ना कभी किया होगा, ना शायद तू कभी करेगा." म्हटलं ओके. काम तर करायचं होतं, कारण की आमची मैत्री 10-12 वर्ष जुनी मैत्री, पण काम करायचं होतं. ह्या वेळेला आला, त्याच्या आधी आले होते, पण ते 100% वर्कआउट नाही झालं काही कारणामुळे. पण त्यांनी जेव्हा त्याची एक अजून एक खासियत आहे, the way he depicts, म्हणजे जे तुम्हाला तो तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं करतो ना, की ते कसं असणार आहे, तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कसे आहात, ते कॅरेक्टर कसं आहे, तर तेव्हा त्या माणसाला ऑलरेडी ते तुमच्या डोळ्यासमोर उभं राहतं. हे खूप फार कमी डिरेक्टर्स आणि फार कमी लोकांना ते डिपिक्शनची पॉवर आहे. तर ती त्याच्यामध्ये ही त्याच्यात आहे. कमाल आहे तुझं, आता तू ना जरा पण एकही दाढीचा केस काढायचा नाही, मी सांगत नाही तोपर्यंत. आणि असं करत दीड महिना मी दाढी वाढवली.
Another story.
Another story. यांना त्याग करावा लागला, मला ती एक्सेप्ट करावी लागली. दीड दोन महिना दाढी ठेवली आणि जशी होती तशी त्यांनी ती शूट करायला लावली आणि पुढे जितकी कंटिन्युटी फिल्मची होती ती मेंटेन करायला मला लागली. पण मजा आली फिल्म करायला आणि कॅरेक्टर, प्रत्येक कॅरेक्टरला म्हणजे आपण म्हणतो ना, न्याय दिलेला आहे. एक प्रत्येक कॅरेक्टर उभं राहत आहे, येत आहे, त्यातनं जे काय ते दिसून येत आहे.